करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यामध्ये नाती जपली गेली पाहिजेत तरच आयुष्य गोड आहे. नाती जपली पाहिजेत, कारण प्रत्यक्षात सुई आणि धागा कसा भाग दिलेला आहे. ज्याप्रमाणे सुईमध्ये धागा असतो तसंच मायेनं विणलेलं प्रत्येक नातं घट्ट होत असतं, ते सहजपणे उसवलं जात नाही. बरोबर ना? आता विचार करा, एखादी पॅन्ट ती समजा कुठे फाटली असेल, बघा ती आपल्याला शिवायची आहे, तर सुईला धाग्याची गरज आहे की नाही? नक्कीच आहे. धाग्याला सुद्धा सुईची गरजच आहे, त्याशिवाय ती फाटलेली पॅन्ट शिवता येईल का? नाही आहे. मग तसंच आपलंसुद्धा एक प्रकारे नातं आहे, ते टिकवता आलं पाहिजे. मायेनं विणलेलं प्रत्येक नातं हे घट्ट होत असतं. म्हणून दिव्याला दिवा लावला तर दिव्यांची एक माळ तयार होते, पण फुलाला फूल जर जोडलं गेलं तर फुलांची एक माळ होते. परंतु माणसाला माणूस जर जोडत गेला ना की माणुसकीचं एक सुंदर नातं तयार होत असतं. आता विचार करा, आपण बाजारात जातो, मार्केटला गेलो की प्रत्येक वेळेला आपण बघा आपल्या घरामध्ये सजावट करायची असेल फुलं आणत असतो. नुसती फुलं आणत नाही, तर त्या फुलांची माळ असते. त्या फुलाला, त्या दोऱ्याला बघा, प्रत्यक्षपणे जो दोरा असतो त्याला अनेक प्रकारची फुलं असतात आणि ती जोडली गेली जातात आणि त्यामुळे त्या फुलांमुळे, त्या फुलांच्या माळेमुळे प्रत्यक्षात घराला शोभा येत असते.
मग त्या धाग्याला जोडलेली जोडली गेलेली सर्व फुलं हे पाहून मनाला समाधान वाटतं. मग तसंच आहे, माणसाला माणूस कसा जोडत गेला आणि त्यामुळे माणुसकीचं एक सुंदर नातं तयार होत गेलं. आता पाहायला मिळत नाही माणुसकीचं दर्शन, आता सहसा घडत नाही. प्रत्येकजण आता बघा प्रत्येकाच्या कामामध्ये मग्न आहे. जसं आपल्या हातामध्ये किंवा घरामध्ये एखादं काचेचं भांडं असेल, आता काचेची भांडी सांभाळताना नाकी नऊ येतात, कारण का जर हातातून पडली तर शेवटी फुटल्याशिवाय राहत नाही. स्टीलचा असू दे, हातातला पडला तरी काय हरकत नाही, परंतु जर तुटलेल्या काचा एखादं भांडं आपल्या हातून पडलं तर त्याच्या सर्व बघा तुकडे होतात की नाही. मग त्या काचा कितीही चिटकवण्याचा प्रयत्न केला, शेवटी जरी आपण चिटकवले तरी तडा हा दिसणारच ना. मग तशीच नाती असतं, एकदा तुटली की पुन्हा जोडताना तडा तसाच राहतो. कोणत्या कारणामुळे आपल्या भांडणं झाली, कोणत्या कारणामुळे हा वाद निर्माण झाला, तो वाद तसाच राहतो. म्हणून नाती, प्रेम, जिव्हाळा नेहमीच जपलं गेलं पाहिजे. आपण स्वतःहून बदल आपल्यामध्ये केलं गेला पाहिजे, कारण आयुष्यात जर नाती जपली तरच शेवट गोड आहे, आयुष्य गोड आहे. कारण मानवी नातं हे कधीच निसर्ग पाहायला जर गेलो नैसर्गिकरित्या तुटत नाही आहे. चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरून आल्यानंतर बघा निसर्गाच्या सानिध्यामध्ये मनुष्यदेह या देहालाच फक्त शिकवण आहे आणि मनुष्य त्यालाच संपवायला निघालेला आहे. कारण एक तर संस्काराने, दुसरं दुर्लक्ष केल्यामुळे आणि तिसरं म्हणजे गैरसमजामुळे. लोकांनी कान भरलं की त्यावर आपण लगेच विश्वास ठेवतो. पहिलं जे होतं ते म्हणजे तिरस्कार. आपल्याला तिरस्कार केव्हा येतो? एखाद्या गोष्टीचा राग का येतो? जर ती गोष्ट मनाप्रमाणे झाली नाही तरच. दुसरं म्हणजे दुर्लक्ष करतो. एखादं काम आपल्याला करायचं आहे, ते काम पुन्हा आपल्याला करावायचं आहे, परंतु त्याकडे जर आपण दुर्लक्ष केलं. आणि तिसरं म्हणजे गैरसमज.
आपल्या डोक्यातले सर्व वाईट विचार बाजूला सारले पाहिजे, मग त्यामुळे गैरसमज होणार नाही, बरोबर की नाही? कसा भाग दिलेला आहे. आयुष्यात अनेक प्रकारची नाती आपल्याला पाहायला मिळतात, परंतु मनाशी जोडलेल्या प्रत्येक नात्याला कोणत्याही नावाची गरज नसते. तरीसुद्धा कारण न सांगता जुळणाऱ्या नात्याची परिभाषा काही वेगळी असते. आता आपण रस्त्याने चाललेलो आहोत आणि आपल्यासोबत आपला मित्रसुद्धा आलेला आहे. आता आपल्याला माहिती कितीतरी बऱ्याच वर्षांनी हा बघा मित्र आपल्याला भेटला की नाही, नक्कीच. परंतु मित्र हा मित्रांप्रमाणेच असतो, परंतु त्या मित्राच्या नात्याला तडा जाता कामा नये. आणि न सांगता जुळणाऱ्या नात्याची परिभाषा काही वेगळीच असते. आपण जर कितीतरी वर्षांनी जर त्या मित्राला भेटण्याचा प्रयत्न केला आणि भेटलो तर बघा ते जुने दिवस आठवतात, बरोबर की नाही? म्हणून भाग कसा दिलेला आहे, स्पष्ट बोला, पण असं बोला की समोरच्याला कधीही कष्ट होणार नाही, त्रास होणार नाही आणि त्याचे तुमचे नाते नष्ट होणार नाही. प्रयत्न करा की कोणी आपल्यावर रुसणार नाही आहे आणि जीवलगाची सोबत कधीही तुटणार नाही. हे आपण स्वतःहून स्वतः ठरवलं गेलं पाहिजे. ही संकल्पना आपल्यामध्ये असली पाहिजे. कारण भांडण करायला लोक आपल्या जवळ येत नाही, तर आपण लोकांसमोर जात असतो. म्हणून कोणी आपल्यावर रुसू नये यासाठी आपण स्वतःहून चांगलं असलं पाहिजे. लोक आपल्यावर का रुसतात? आपल्या हातून एखादी वस्तू जर निस बघा जर येत नसेल तरच. कारण एखादं फूल असतं बघा, फूल बनून हसत राहणं हे जीवन आहे, परंतु हसत हसत दुःख विसरून जाणं हेच तर खरं जीवन आहे ना. आपण आपल्या घरातल्या कुंडीमध्ये किंवा आपल्या बगीच्यामध्ये अनेक प्रकारची फुलं ठेवतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो झाड आहे. आता फुलं बघून हसत राहणे हे जीवन आहे एवढं मात्र निश्चित आहे ना. परंतु जे फूल आहे त्यामध्ये जर हसत हसत दुःख विसरण्याचा प्रयत्न केला, एखादं झाड असेल, त्या झाडामध्ये आपण बघा पाणी घालत असतो, झाडावर येणारी फळं असतील, फुलं असतील, त्या झाडांना जेव्हा फळं येतात, फुलं येतात तेव्हा आपल्याला आनंद होत असतो. परंतु काही वेळेला असं सुद्धा होत असतं की आपल्या आजूबाजूला असणारी लोकंसुद्धा आपल्याला विचारत नाही, आपल्यावर कोणता प्रसंग ओढवलेला आहे हे सुद्धा कळून देत नाही. म्हणून आपण स्वतःहून आवडीचे लोकं आणि निवडीचे लोकं जे आपल्याला खरंच मनाप्रमाणे आवडतात त्यांच्याशी आपण सर्व गोष्टी शेअर करत असतो. परंतु नात्याला कवडीची किंमत राहत नाही. नातं आणि विश्वास एकमेकांचे खूप चांगले मित्र आहेत. जिथं नातं बघा प्रत्यक्षपणे असतं तिथं विश्वास असतो. आपण दोन्ही गोष्टी काय केल्या, स्वतःहून जर पाहायला गेलो तर कमी झाल्या. नात्याची सुंदरता एकमेकांच्या चुका स्वीकारण्यात आहे, कारण एकही दोष नसले तरी माणसाचा शोध घेत असताना आयुष्यभर रंगात एकच राहते बघा प्रत्यक्षपणे. आता आपल्या घरामध्ये अनेक प्रकारचे कलर असतात. होळीमध्ये बघा अनेक प्रकारचे रंग पाहायला मिळाले, परंतु कुठलाही जरी कलर घेतला, कुठल्याही प्रकारचा रंग घेतला तरीसुद्धा आपल्या हाताला जर लागलं बघा तो रंग आपल्या निघून जाईल. परंतु चांगली नाती ही झाडासारखी असली पाहिजेत. सुरुवातीला काळजी घेतली की आयुष्यभर सावली देत असतात. छोटंसं रोप असतं बघा, त्या छोट्याशा रोप रोपामध्ये एखादं झाड लावलं, एखादं रोप लावलं आणि त्याचं संवर्धन जर केलं, दररोज पाणी घातलं तर ते आयुष्यभर आपल्याला मोठं झाल्यावर सावली देईल, फळं देईल, फुलं देईल. पण आपण जर बघा प्रत्यक्षपणे हा विचारच केला नाही तर नातं मनापासून असलं तरी टिकणार नाही. कारण नाना प्रकारे जर पाहायला गेलो, नातं सहजपणे स्वीकारलं असेल तर फुलतं, परंतु विश्वासाच्या आधारावर आधारावर मनाला मन समजलं की छान नातं जुळलं जातं. म्हणून प्रत्यक्षात पण आणि आपला देह हा परमेश्वराशी बघा प्रत्येक वेळेला प्रत्येक चरणाशी आपला देह नामस्मरणामध्ये असला पाहिजे. आयुष्यात नाते अनेक प्रकारची आपल्याला पाहायला मिळतील, परंतु ती जपली गेली पाहिजेत. मधुर साखर बघा, गोड साखर, त्याचप्रमाणे त्या गोडीप्रमाणे आपलं आयुष्यसुद्धा गोडच व्हायला हवा. म्हणून आपल्याला जी नाती प्राप्त दिलेली आहे ती नाती आपल्याला टिकवायची आहे. जोपर्यंत आपण या पृथ्वी तलावर आहोत, या भूमीवर आहोत, तोपर्यंत बघा प्रत्यक्षपणे आपल्या वाटेला येणारे दुःख असू दे किंवा येणारा प्रसंग असू दे, तो अलगद बाजूला होईल. कारण आपण आपल्या मित्रांशी मित्रांशी आपल्या वाईकांशी उत्तम रीतीने वागत आहोत. म्हणून नातं जपली गेली पाहिजे, मतभेद समजून नाही. म्हणून समर्थाने उत्तमाचा भाग दिला. आयुष्यात नाती जपली तरच आयुष्य जगण्यात बघा कुठल्याही प्रकारचा आपण जर पाहायला गेलो, जी जीवनाची गोडी, आयुष्याची गोडी आहे ती प्राप्त करून घ्यायची असेल तर शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला नाती जपली गेली पाहिजे. नाती आयुष्यभर टिकवाल, नाती आयुष्यभर जपाल तर जगण्यात जी बघा समाधानकारक वृत्ती आहे, जगण्याची वृत्ती जी प्रत्यक्षपणे आनंद देणारी आहे, ती कुठेही पाहायला मिळणार नाही. जय जय रघुवीर समर्थ.